काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सावरगाव तळ येथे विविध कामांचे उद्घाटन सोहळा संपन्न. माननीय नामदार जलसंपदा व अहिल्यानगर पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्याचे जायंट किलर आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी मौजे सावरगाव तळ येथे गावठाण म्हसोबा मंदिर ग्रामदैवत रस्ता मजबूतीकरण यासाठी दहा लाख रुपये, ग्रामपंचायत व नागरी सुविधा केंद्र खोली बांधकामासाठी पंचवीस लाख रुपये, व्यायाम साहित्य बसवणे केंद्रीय योजना राबवण्यासाठी सात लाख रुपये, सावरगाव तळ ते फापाळी वस्ती गाडी वस्तीकडे जाणारा रस्ता मजबूती करण्यासाठी वीस लाख रुपये, स स्मशानभूमीच्या विकासासाठी दहा लाख रुपये, तर मौजे सावरगाव येथील गावठाण परिसरात सोलर हायमॅस्टर बसवण्यासाठी तीन लाख रुपये, विद्यालयासमोर सोलर हायमॅस्टर बसवण्यासाठी तीन लाख रुपये, इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवण्यासाठी तीन लाख रुपये व चंदनापुरी पिंपळगाव माथा ते जवळे बाळेश्वर रस्ता दुरुस्तीकरणासाठी चार कोटी नव्वद लाख रुपये अशा बहुसंख्य कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांच्याबरोबर प्रमोद महा रहाणे, इंजिनियर राजेंद्र रहाणे, गणेश दवंगे, ग्रामसेविका मनीषा शिर्के, सरपंच अनिता खेडे, दशरथ गाडे, परसराम नेहे, बाळासाहेब शेटे, रवी नेहे, सुरेश भालेराव, शरद नेहे, मच्छिंद्र पवार, संतोष गाडे, अक्षय दुधवडे, रावसाहेब दुधवडे, मधुकर थिटमे, योगेश कचरे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावचे पोलीस पाटील व गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच आजच्या सभेचे अध्यक्षपद गावातील ज्येष्ठ नागरिक मधुकर थिटमे यांनी स्वीकारले. कामाचा आढावा शंकर नेहे यांनी कथित केला. बाळासाहेब शेटे, परसराम नेहे, विकास बाबा नेहे, रामभाऊ मार्तंड नेहे, शिवसेना नेते गुलाबराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कानोसा न्यूजसाठी संदीप काळे, सावरगाव तळ.
इथले पोलीस पाटील आणि सगळे लोक अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत.
जसं तुम्ही सामाजिक कामात बदलताय तसं थोडंसं राजकीय कामात सुद्धा बदललं पाहिजे, ही काळाची गरज आहे. आपला कोण, लोकांचा कोण, कोण कामाचा, ही भूमिका लक्षात घेऊन आपण आता केलं पाहिजे. गेले अनेक दिवस सावरगाव तळणी काही ठराविक लोकांना मदत केली, मोठं केलं, परंतु खऱ्या कामाचे कोण आहेत याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. मी एक जुनी ओळख या ठिकाणी सांगतो, जुनी आठवण सांगतो. भिकाजीने त्यावेळेस गावचे सरपंच होते भिका पाटील. बापूसाहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदच्या निवडणुका आपण लढवत होतो. त्यामध्ये आपल्या गटातून सहा मास्तर उभे होते आणि पंचायत समितीला गोपीनाथ कडणे उभे होते. या ठिकाणी आम्ही प्रचाराला आलो, रामभाऊ होते, मी होतो, सोमा होता, हे सगळे परसराम होते, यांचे परसरामचे मोठे बंधू होते, ही सगळी माणसं त्यावेळी होती. त्यावेळी सगळ्यांनी एकच सांगितलं की आमच्या गावाला हायस्कूल मिळालं पाहिजे. आम्ही पुढच्या दुसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दादरपाडा सभा होती. खासदार बाळासाहेब विखे पाटलांना आम्ही सगळेजण भेटलो आणि त्यांना सांगितलं की सावरगाव तळचा हायस्कूलचा प्रश्न आहे. त्या काळामध्ये चन्नापुरीचं हायस्कूल मोठं होतं, परंतु सावरगाव तळच्या हायस्कूलचा परिणाम आमच्या हायस्कूलवरही होणार होता. परंतु तरी सुद्धा समाजाची गरज ओळखून आम्ही त्यावेळी बाळासाहेब विखे पाटलांना विनंती केली. खासदार साहेब म्हटले अडचण काय? म्हटलं साहेब अडचण काही नाही, आमच्याकडे नाही पैसे, आम्ही आम्ही कुणीच ते पैसे घालू शकणार नाही, तुम्हाला ते करायचे. मुख्य अडचण पैशाची, दुसरी अडचण परवानगीची. साहेब म्हणले उद्या गावात जा आणि सांगून टाका हायस्कूल झालं म्हणून. आणि काहीच म्हणजे अक्षरशः हे आज यातले काही त्या शिकलेले असतील, काही त्यावेळेस आमच्या बरोबर असतील, मधुभाऊ होते त्यावेळेस, कार्यकर्तेच होते. आणि खासदार साहेबांनी दहा जूनला आम्हाला बोलवलं, दहा जूनला. त्यावेळेस आर पी रावसाहेब कुठे? रावसाहेब आम्ही सगळे त्यांनी तिथं बोलवलं, हे गेले सुरुवातीला. ते म्हणले अरे तुम्ही आले पण प्रमोद कुठे म्हणे, त्याला घेऊन ये. दुसऱ्या दिवशी आम्ही परत गेलो, बरोबर. आणि साहेबांनी सांगितलं हे कागदपत्र उद्या जाऊन नारळ फोडायचा, पंधरा जूनला सावरगाव तळचं हायस्कूल सुरू झालं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था करायची. आणि आपण दुसऱ्याच दिवशी माझ्या मते त्या वट्ट्यावर सभा घेतली, बैठक घेतली पालकांची, आणि आपण आपल्या याला बापूसाहेब गुळवे आणि सहानी मास्तर यांच्या साक्षीनं आपण आपल्या कार्यक्रम म्हणजे याचं जो हायस्कूलचं कामकाज आहे ते सुरू केलं. म्हणजे मित्रांनो मला सांगायचं काय की ज्या लोकांनी ज्या लोकांकडे आपण मागितल्यावर आपल्याला मिळतं त्या लोकांनी मागायच्या आधी आपण त्यांना दिलं पाहिजे, ही आपली जबाबदारी. परसरामनी, बाळासाहेबांनी, शरदनी त्यावेळेस आग्रह धरला, हा रस्ता झाला पाहिजे, हा रस्ता झाला पाहिजे. आपण त्याला एकदमच साडेचार कोटी रुपये त्यावेळेस निधी राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून दिला. रस्ता रस्त्याचं भूमिपूजन अमोल भाऊंच्या हस्ते आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच आपण त्या ठिकाणी चन्नापुरीला केलं. परंतु सत्ता बदलली, माणसं बदलली, पण ठेकेदारांची मानसिकता बदलायला तयार नाही. त्यांना असं वाटलं की हे काहीतरी आमदार चार दोन दिवसाचेच आहे, पण त्यांच्या लक्षात नाही आलं की हे आता पाच वर्षाचे आमदार नाही, पुढच्या पंचवीस वर्षाचे आमदार अमोल भाऊचे. हे काही त्यांच्या ध्यानात.
झाला. आणि मग ते त्यांच्या डोक्यातले खटके निघत नव्हते, म्हणून हा रस्ता आपला खरं म्हणजे लांब. पण आमची अडचण अशी, इथला ठेकेदार म्हणजे आमच्या अवघड जागी दुखणं, आमच्या गावचे जावं आम्ही काही म्हणायला जावं तर परत ते राजकारण येणार, कारण आमची अडचण. परंतु अमोल भाऊंनी जरा दोन तीन मीटिंग मध्ये जरा कार्यक्रम केला आणि सगळे ठेकेदार आता मला वाटतं जागेवर आलेले आहे. मग त्या दिवशीच मी भाऊला सांगितलं की भाऊ डबूला गेलं चालून तो भामटे वळखा, हे त्या दिवशीच सांगितलं भाऊला. आणि तीच गरज आहे खरं म्हणजे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. म्हणून हायस्कूलचं काम झालं, हायस्कूलला इमारती झाल्या, त्यावेळेस जागेचा त्या याच्यामध्ये जात नाही, आज हायस्कूलचा विषय नाहीये, मी त्या हायस्कूलच्या इतिहासामध्ये जाणार नाही. परंतु हायस्कूल ज्यावेळेस झालं तर निश्चितपणे आपल्या गावची प्रगती झाली. आज तुमच्या सायपन आल्या, तर सायपन कशा आल्या काय आल्या, शेतकऱ्यांनी कष्ट केले, पण म्हणायला आम्ही सांगतो आमच्यामुळे आले. सातबारा तुमचे कथले कुठले तर नाही म्हणतो आम्ही आणले. अरे तुम्ही आणले तर सगळ्यांनीच मदत केली ना. जर एका नेत्यांनी तालुक्याच्या मदत केली असेल तर निश्चितपणाने बाकीच्यांनी केलं ना. असं आहे, एखाद्या गोष्टीला विरोध न करणं म्हणजे याचा अर्थ त्या गोष्टीला मदत करणं हा सुद्धा होतो. परवा चंद्रापूरची बातमी तुम्ही पाहिली असेल, एम I एमच्या वैयक्तिकचे लोक आले नाही तरी पेपरवाले काय म्हणते, त्यांनी मदत कोणाला केली, भाजपला केली. म्हणजे जर समजा इथल्या विरोधी लोकांनी काही या शेतकऱ्यांच्या अडचणी प्रपंचामध्ये अडचणी आणल्या नसतील, या भागातल्या विरोधकांचं सुद्धा सहकार्य आपल्या प्रपंचाला आहे, ही गोष्ट आपल्या ध्यानात का नाही? आणि म्हणून परत मी गोष्ट सांगतो की ज्या माणसं, जी संघटना, जे कार्यकर्ते, जे नेते आपल्या स्वतःच्या प्रपंचासाठी, आपल्या गावच्या उत्कर्षासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी जे लोक प्रयत्न करतात त्या लोकांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभं राहिलं पाहिजे. ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. फेमस होते, आता रताळ्याची शेती बंद झाली, पण तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यात सावरगाव तळचं रताळ म्हणजे सावरगाव म्हणतच नव्हते, सावरगाव म्हणलं का लोक म्हणजे रताळच सावरगाव, इतकं इतकं ते फेमस होतं. इतकी जी परंपरा आपली आहे, या मातीचा जो गुण आहे चांगलं द्यायचा, तो गुण पुढच्या काळामध्ये तुम्ही जोपासा, पुढच्या काळामध्ये भरभरून साथ द्या. तुमच्या विकासाच्या आडमध्ये कोणी येणार नाही, फक्त अमोल भाऊ आणि आपण हे निश्चितपणाने या भागाचा विकास करू, सुजलाम सुफलाम करू अशी ग्वाही देतो. विखे पाटील आज या कार्यक्रमाला येणार होते म्हणून त्यांचंही नाव भाऊंनी आवर्जून त्यांना विनंती केली होती, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळे त्यांच्याही वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. ओम साईराम.
धन्यवाद राणे साहेब.
राहिले. तसेच आपले चंदनापुरीतील शिवसेनेचे नेते रामभाऊ राणे हे उपस्थित राहिले. तसेच तसेच इतर ग्रामस्थ आणि आजी माजी सरपंच हे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिले.
कित्येक वर्षानंतर आपल्या गावाला ही आज संधी मिळाली, ती फक्त फक्त आणि म्हणजे आपल्याला अमोल भाऊंमुळेच मिळाली. किती वर्ष किती वर्ष झाली जे काम इतर वर्ष नाही झाले ते एका वर्षात ही अमोल भाऊंनीच करून दाखवले. आणि मी अमोल भाऊंचे मनापासून आभारी आहे. माझ्या गावच्या वतीने, माझ्या गावच्या ग्रामस्थांच्या वतीने, महिलांच्या वतीने मी तुमचे मनपूर्वक आभार मानते की जे माझ्या गावाला जे काही मिळाले ते फक्त तुमच्यामुळेच मिळालं असं मला वाटतं. आणि माझ्या गावामध्ये अजून एक प्रश्न प्रश्न सर्वात मोठा प्रश्न आहे की माझ्या गावाला पाणी कमी आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला तात्काळ आपल्या पाटाच्या पाण्याची सोय करून द्यावी आणि आम्हाला पाणी आमच्या गाव म्हणजे आमच्या गावामध्ये पोहोचावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताई.
काम हे अमर काम होणार आहे. एक वर्षाच्या आत भाऊ आणि नामदार साहेबांनी सांगितले की आपल्या गावात बंधाऱ्यात पाणी पडणार आहे लिफ्टचं, त्याच्यामुळं आपल्याला फक्त दोनच सुविधा लागतात, रस्ता आणि पाणी. या दोन्ही रस्त्या सुविधा आपल्याला उत्पन्न भाऊंच्या माध्यमातून होणार आहे. आज जेवढे विकास काम आहेत तेवढे आपण जनतेपर्यंत गावात झालेले पाच कोटी नव्वद एक्क्याण्णव लाख जेवढे काम आहे तेवढे जनतेपर्यंत पोहोचवले. भाऊंच्या माध्यमातून आपण काम करू. सगळे मतभेद कोणतेच नाही, सगळ्यांनी एक व्हायचं आणि विकास करायचा हेच.
आज तुमच्या ग्रामपंचायतीला काय माहिती इतके वर्ष सावरगावला ग्रामपंचायत काय नाही दिली, थोडी माहिती मला वाटतं आपल्या खासदार साहेबांच्या कार्यकाळात इथं मिळाली होती, म्हणून त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांचं विशेष प्रेम या गावावरती होतं, विखे परिवाराचं विशेष प्रेम होतं. तुम्ही मागितलं प्रवरा विद्यालय तुम्हाला दिलं इथं, तुम्ही फक्त त्यांनी ग्रामपंचायत इमारत दिली होती त्यावेळेस, म्हणून आतापर्यंत इमारत दिल्या गेली नाही असं मला वाटतं, मला असं काही जणांनी सांगितलं, परंतु तात्काळ मी त्याच्यावरती निर्णय घेतला आणि आपल्या ग्रामपंचायतीसाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण मंजूर करून घेतला. पण आज गावचा गाडा हाकायचा आहे, गावचा गाडा ज्या वास्तूत बसून आपल्याला हाकायचा आहे तिथं आपल्याला इमारत चांगल्या पद्धतीत मिळाली पाहिजे. आज इथं सभा मंडप जिथं मागितला तिथं आपण सभा मंडप देतोय. व्यायाम साहित्याचा विषय झाला, साहेबांचे मित्र आपल्या गावचे सुपुत्र राजेंद्र गाडे पाटील यांच्या इथं सुद्धा दोन तीन दिवसापूर्वी तो रस्त्याचा विषय होता, तो सुद्धा आदरणीय साहेबांच्या सूचनेनुसार तो सुद्धा मार्गी लागलाय. तिथं रस्त्याला सुद्धा वीस लाख रुपये पडले. स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये, हायमॅक्स, हे छोट्या मोठ्या ते येत आहे. रस्ता तुम्हाला येणारा, मी यापूर्वी दोन तीन वेळेस आलो त्यावेळेस तुमच्या ग्रामस्थ काही आले माझ्याकडे रस्ता अजून होत नाही म्हणून सांगितलं. राणे साहेबांनी सांगितलं रस्ता न होण्याचे कारण असे, एका तालुक्याचा आमदार बदलला पण ठेकेदार अजून बदलले नव्हते. मी विचार केला होता का कोणाच्या अन्नामध्ये आपल्याला माती घालवायची नाही, करताय करून द्या, ठेकेदारीत आपल्याला इंटरेस्ट नाही. आपले कार्यकर्ते एवढे मोठे नाही का ज्यांना कामधंदे सोडून ते त्या ठेकेदारीच्या मागे पळतील. परंतु दुर्दैवाने या तालुक्याला एक कीड लागली जी होती, ही कीड काही ठेकेदारांची सुद्धा लागली होती. ठेकेदारांनी आता त्यांना सूचना दिल्यात, कामं चांगल्या पद्धतीने दर्जेदार कामं होतील, त्यांच्यावरती गावकरी म्हणून तुमची आमची सुद्धा जबाबदारी राहील का त्या कामावरती अंकुश ठेवला पाहिजे. आज सुद्धा जे आपण चार कोटी पाच कोटी एकाहत्तर लाखाचे कामं या परिसरात होत आहे, तर या कामावरती सुद्धा अंकुश ठेवण्याचं काम तुमचं आहे. कामं चांगल्या दर्जाचे झाले पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तर उद्या निधी आमदार देतोय आणि आमदारला बदनाम करण्यासाठी पुन्हा एकदा काही पिलावळी तयार होतील, त्या थांबणार नाही, त्याची आपल्याला पर्वा करायची नाही. आमदार झाल्यापासून एक सुद्धा गाव असं राहिलं नाही. तुम्ही तर सांगितलं बारा तेरा वेळा आलो असेल, मला माहित नाही यापूर्वी काय होत होतं, कोण पुढे जात होतं का येत होतं, पण मला एवढं जबाबदारी माहिती आहे का ही मायबाप जनता ज्यावेळेस मला बोलवती त्यावेळेस त्यांचा सप्त्याचा कार्यक्रम असो, छोटासा कार्यक्रम असो, मोठा कार्यक्रम असो, मी छोटा मोठा कार्यक्रम न पाहता मला जिथं प्रेमाने बोलवलं जातं त्या प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थित राहत असतो. आज ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर जास्त करून रस्त्याचे प्रश्न आपण बघतो, रस्त्यामुळे लोक वेठीस धरल्या गेले. पानन समितीची मुख्यमंत्री बळीराजा पानन समिती झाली, तिचा अध्यक्ष सुद्धा आता तुमचा मुलगा आणि तुमचा भाऊ झालेला आहे. बांधकाम कामगाराची समिती जी आहे त्याचा अध्यक्ष सुद्धा मीच आहे. आणि आज सकाळीच मी इथे यायच्या आधी आज दोन हजार लोकांना आपल्या संगमनेरमध्ये भांडी वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यावेळेस मी पाहिलं नाही तो काँग्रेसचा आहे तर तो दुसरा अजून कोणाचा एम I एमचा आहे. आपण पाहिलं का हे केंद्रातलं सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय, राज्याचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. आता अजितदादा आपल्यात राहिले नाही, परंतु सुनेत्राताईंच्या नेतृत्वाखाली काम करताना आणि ज्या वेळेस मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो का हा संगमनेर तालुका मधल्या कालावधीमध्ये खूप वेठीस धरला गेला होता, त्यावेळेस तुम्हा आम्हा कार्यकर्त्यांना ज्यांनी ताकद दिली, ज्यांनी तुमचं आमचं पालकत्व घेतलं, सावरगाव सारख्या छोट्या गावामध्ये शाळा सुरू करायची म्हणली तर तत्काळ शाळा सुरू केली, असे ते विखे परिवाराचे आदरणीय जलसंपदा मंत्री राज्याचे आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली काम करताना यांनी गेले कित्येक वर्ष आपल्याला ताकद दिली. राज्याचे महसूल मंत्री असून तर दिल्लीपर्यंत आपलं सरकार असतं त्यावेळेस आपल्याला निधी मोकळ्या हाताने मिळतो. जसं तुम्ही सांगता लग्नामध्ये वाढपा आपल्या ओळखीचा असला तर जवळच्याला थोडी बुंदी जादा वाढतो, त्या पद्धतीने आपल्याच विचाराचे आपल्याच विचाराचं हिंदुत्ववादी विचाराचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून इथं सुरू आहे. आज या गावातील बरेचशा आमच्या लाडक्या भगिनी असेल, माता असेल, ज्येष्ठ सहकारी असतील, हे देवदर्शनासाठी निघालेत. आणि बाळासाहेबांचं काय मलाही माहित नाही, बाळासाहेब ज्यावेळेस इथून ट्रिप काढतात त्यावेळेस मला आवर्जून बोलावता आणि मी बी येतो आणि त्या पुण्यामध्ये थोडाफार सहभाग माझा बी घेत असतो. उद्या तुम्ही सगळ्या दर्शनाला चालले म्हणजे तुमचं आज दर्शन झालं म्हणजे साक्षात देवीचं परमेश्वराचं दर्शन झाल्यासारखं आहे. त्यामुळे तुमच्या प्रवासाला सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद आमदार.